लाल कांद्याचा हायेस्ट बाजारभाव बावीस रुपये, फक्त एक वक्कल गेले आहे, बाकी सोळा रुपये सतरा रुपये असा एक नंबर मार्केट आपल्याला दिसून आलेला आहे. क्वचित वक्कल वीस रुपये बावीस रुपये गेलेला आहे. पांढऱ्या कांद्याचा व्हिडिओ आपण या पांढऱ्या कांद्याचा लिलाव आपण बघणार आहोत. तर इथं बा हा कांदा गेलेला आहे, माहीत नाही कितीनं गेलेला आहे, पण इथं लिलाव झालेला आहे. बहुतेक पंधराशे रुपये काहीतरी जवळपास गेलेला आहे. हे कांदा कितीने गेलेला आहे माहीत नाही, पण इथं शेतकरी आहेत. काय नाव म्हणलं?
संभाजी शिंदे,
संभाजी शिंदे. आपल्याला ऑनलाईन मदत सुद्धा केलेली आहेत. त्यांनी पांढरा कांदा मार्केटमध्ये आणलेला आहे, सोलापूर मार्केटमध्ये. गाव कुठलं?
बावडा, इंदापूर बावडा.
इंदापूर, बावडा.
हा, इंदापूर बावडा.
इंदापूर येथून आलेले आहेत. बावडा असं गाव आहे. त्यांचा कांदा, पांढरा कांदा लिलाव गेलेला आहे. काय भावाने गेला एक नंबर कांदा?
साडेबारा रुपये, बारा रुपये पन्नास पैसे.
ओके, बारा रुपये पन्नास पर. ओके, साडेबारा रुपये असा एक नंबर कांदा गेलेला आहे. दोन निवड आहे का?
दोन नंबर दहा रुपये.
ओके, दोन नंबर कांदा दहा रुपयाने गेलेला आहे. एक नंबर कांदा साडेबारा ना, आणि दोन नंबर दहा रुपये,
हा हा बारका तीन रुपये गेला.
आणि त्याच्यापेक्षा बारका तीनशे रुपये.
हा, एकदम गुड ठेवली. हा, तीन.
ओके, कारभारी यांचा कमेंट आहे, जय हरी. बरं, काय वाटत होतं तुम्हाला बाजारभाव कुठेपर्यंत असेल? अंदाज होता का? कारण
पडलाय, पूर्ण डाऊन झालाय बाजार.
नाफेड आणि एन सी सी एफ केंद्र सरकारने कांदा मार्केटमध्ये आणलेला आहे, त्याच्यामुळे बाजारभावावर परिणाम आपल्याला दिसतंय. तरी तुम्हाला काय वाटत होतं की कुठेपर्यंत भेटेल?
माझा अंदाज होता एक अठरा ते वीस रुपये जाईल.
अठरा ते वीस रुपयेपर्यंत वाटत होतं.
जाईल असं वाटतं होतं, कारण मागल्या आठवड्यातला वीस, बावीस, तेवीस रुपये मार्केट पाहिले आम्ही.
हा, मागच्या आठवड्यात होता बाजारभाव.
हा, त्या
हा, पांढरा कांद्याला तेव्हा अजून भरपूर कांदे आवक नव्हती, तेव्हा बाजारभाव आपल्याला पांढरा कांद्याचा दिसला होता
हा या तीन चार दिवसातच पूर्ण डाऊन झाला कांदा.
तीन चार दिवसात. हेच नाफेडचा जे डिक्लेअर झालं ना, दिल्ली, अहमदाबाद, चेन्नईमध्ये त्यांचं केंद्र उभारलेलं आहे.
हा,
चोवीस रुपयाने कांदा विकायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, त्याचा प्रभाव आपल्याला दिसून आलेला आहे त्याच्यामुळं. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसोबत आपली चर्चा झालेली आहे, भेट झालेली आहे, पासून बघत होते, तर त्यांच्यासोबत भेट झालेली आहे. ओके, धन्यवाद.
okay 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 okay
तर त्र्याऐंशी लोक आपण सध्याला आहोत. पुढं पांढऱ्या कांद्याचा लिलाव येतो मला, येतो. हो, येऊ का साहेब?
okay okay okay.
येतो. तर फक्त पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. त्यांचा कांदा त्यांनी सांगितलेला आहे साडेबाराशे रुपये एक नंबर कांदा गेलेला आहे, दोन नंबर दहा रुपये गेलेला आहे आणि चिंगळी कांदा त्यांचा तीन रुपयाने गेलेला आहे. इथला पण लिलाव पांढरा कांद्याचा झालेला आहे. पांढरा कांदा बहुतेक मला उशीर झाला काय की बघूया, तरी पण पांढरा कांदा कुठं आहे. दोन चार दोन मिनिटं थांबा, पांढरा कांदा कुठं आहे मी तिकडं शोधून आपण लिलाव बघूया. ओके, इथं पांढरा कांद्याचा लिलाव चालू आहे. साडेपाचशे रुपये हा कांदा गेलेला आहे. पुढं साईजने मोठा आहे, दुसरी वक्कल बघूया.
बघू शकता सहाशे रुपये कांदा जातोय हा पांढरा कांदा. त्याच्या पुढे बघूया, थोडी साईज आहे. ओके, सव्वा सहाशे रुपये काहीतरी, म्हणजे सहाशे ते सातशेच्या रेंजमध्ये इथं कांदा आपल्याला जाताना दिसून येतोय पांढरा कांदा. बघूया दुसरीकडे बघूया. ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जरा लाईक करून घ्या. इकडं बाहेरच्या साईडला, आउट साईडला कांदा नाही आहे. दोन मिनटं थांबा, तिकडं नोबेल यांचा असेल, तिकडं उशीर असेल बहुतेक अजून पांढरा कांदा. आणि हा व्हिडिओ आपण फक्त पांढऱ्या कांद्यासाठी घेतोय. सलीम शेठ, हो मालक झाला. Okay okay. तर बघूया इथं सलीमभाई तुळजापुरे यांचा पण लिलावाला सुरुवात होणार आहे. इथं पांढरा कांदा आहे, बघूया काय जातोय. ओके, हजार रुपये गेलेला आहे तिकडं. हा चारशे चालू आहे, साडेचारशे रुपये गेलेला आहे. साईज लहान आहे, आता त्याच्यापेक्षा साईजनी आहे कांदा. गणेश यांचा कमेंट आहे, गणेश एकशे तीस आवक आहे आज. चारशे रुपये चालू आहे, पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो जरा कांदा डॅमेज दिसतोय, पाचशे रुपये जातोय कांदा. साईज तर आहे कांद्याला, पण बाजारभाव आपल्याला दिसून येत नाही पांढऱ्या कांद्याला. बरं, एवढं सलीमभाई तुळजापुरे.
एवढा एवढा बघूया. सलीमभाई तुळजापुरे यांचा लिलाव आहे.
बारह तेरह चौदह तक भी लो क्वालिटी में तो.
साडेबाराशे रुपये जातोय कांदा, पण लाल कांदा आहे हा. अ, लक्ष्मण जाऊया तिकडं, तिकडच्या गाळ्यामध्ये आहे नोबेल यांचा, तिकडं जाऊन बघूया. पांढरा कांदा असेलच, चालू असेल, जाऊया. दोन मिनिटं थांबा फक्त.
बारह सौ पंच्याहत्तर तेरह सौ भाई है गली तेरह सौ जाने तेरह सौ तेरह सौ जाने तेरह सौ जाने हो तेरह सौ भाई है गली तेरह सौ जाने मालक चाहे तेरह सौ जाने तेरह सौ तेरह सौ जाने तेरह सौ भाई है गली तेरह सौ रुपये तेरह सौ रुपये तेरह सौ रुपये करो.
तर शेतकरी मित्रांनो, तेराशे रुपये असा कांदा अ, गेलेला आहे. मी पांढऱ्या कांद्याचा दाखवतोय, पण फक्त दोन मिनिटं थांबा, एवढा बाजारभाव बघूया. कांद्याची क्वालिटी आहे व्यवस्थित. तेराशे रुपये गेलेला आहे, पण असे काही कांदे याच्यामध्ये दिसून येत आहेत. हे बघा, म्हणजे पांढरे कांदे असे दिसून येत आहेत. कलर नाही आहे, डाऊन झालेला आहे, कलर भिजलेला आहे, माहीत नाही, काजळे आलेले पण काही कांदे आहेत. बाराशे रुपये गेलेला आहे. पत्ती निघालेले सुद्धा काही कांदे याच्यामध्ये आहेत. म्हणजे याचं निवड व्यवस्थित नाही आहे या कांद्याचं, त्याच्यामुळं हा तेराशे रुपये गेलेला आहे. साडेबारा का तेरा गेलेला आहे. अडीचशे रुपये डॅमेज कांदा चालू आहे. डॅमेज कांदा गेलेला अडीचशे रुपये. एवढा लिलाव बघूया, मग पांढऱ्या कांद्याकडे जाऊया.
सव्वा सात सव्वा सात है गली साडेसात जाने साडेसात साडेसात जाने साडे किसके
साडेसातशे, पावणे आठशे,
पौने आठ जाने पौने आठ जाने सात सौ पंच्याहत्तर जाने सात सौ पंच्याहत्तर
सातशे पंच्याहत्तर, पावणे आठशे रुपये कांदा जातोय. कांद्याची साईज मी दाखवतो, लहान आहे कांद्याची साईज, गोल्टा आहे तो कांदा.
खाली आठ सौ नौ सौ एक हजार एक हजार पच्चीस पचास एक हजार ग्यारह सव्वा ग्यारह साडे ग्यारह पौने बारह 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 जाने बारह
पुढं साईज आहे बाराशे रुपये चालू आहे, साईज आहे कांद्याला.
बारह सौ जाने बारह सौ भाई है गली बारह सौ जाने असना माल क्वालिटी है बारह जाने बारह बारह सौ जाने बारह सौ भाई है गली बारह सौ जाने बारह सौ बारह सौ जाने बारह सौ जाने
विकास दोन मिनिटं, विकास जातोय. विकास दोन मिनिटं. हा व्हिडिओ स्पेशल पांढऱ्या कांद्यासाठीच आहे, फक्त दोन मिनिटं थांबा.
है गली तेरह सौ रुपये तेरह सौ रुपये तेरह सौ रुपये एम बी
ओके, तेराशे रुपये गेलेला आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पांढऱ्या कांद्याकडे जाऊया, तिकडच्या पलीकडच्या शेडमध्ये. हा हा अण्णा नमस्कार.
बहुतेक इकडं लिलाव नसेल, कारण अ, दोन नंबर, एक नंबर, तीन नंबर इकडच्या शेडमध्ये लिलाव झालेला आहे पांढऱ्या कांद्याचा. बघूया इकडच्या शेडमध्ये. इकडं अजून ओके, जस्ट नुकतीच सुरुवात झालेली आहे लिलावाला. बापरे, बघूया, पांढऱ्या कांद्याला सुरुवात झालेली आहे.
बोला, सुपर आहे माल आहे, फुल स्टार माल आहे, क्वालिटी माल आहे, माल आहे शेठ, माल आहे,
ओके, सातशे रुपये गेलेला आहे.
माल आहे शेठ, सुपर क्वालिटी, सुपर माल आहे, माल आहे शेठ,
हा सातशे रुपये गेलेला आहे, तो साडेपाचशे रुपये चालू आहे. पांढऱ्या कांद्याचा लिलाव सुरू आहे. इकडं या शेडमध्ये पूर्ण पांढरे कांदे दिसत आहेत.
ये बोले शेठ, माल आहे शेठ, सुपर आहे माल, क्वालिटी माल आहे, क्वालिटी माल आहे शेठ. हाँ ये बोले, ये बोले, ये बोले.
ओके, अकराशे रुपये असा बाजारभाव दिसून आलेला, अकराशे.
माल मारे बोला, फडा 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 फडा, माल मारे, क्वालिटी माल आहे, माल मारे शेठ, माल मारे, क्वालिटी माल है शेठ. माल मारे, माल आहे, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याला लईट लई बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला हायेस्ट बाजारभाव दिसून येतोय. पांढऱ्या कांद्याचा सांगतोय, बाराशे रुपयेपर्यंत लईट लई हायेस्ट बाजारभाव बाराशे ते तेराशे रुपयेपर्यंत दिसून येत आहे. बाकी पांढरा कांदा आठशे, सातशे, हजार असा आठशे, सातशे, हजार रुपयेपर्यंत दिसून येत आहे. सुखदेव यांचा कमेंट आहे, हायेस्ट काय आहे? हायेस्ट तेराशे रुपयेपर्यंत आहे.
हाँ चलो, वाइट वाले, वाइट वाले, वाइट वाले.
अजय आणि डीके दाखवतोय, साडे नऊशे रुपये चालू आहे. एक हजार रुपयापर्यंत तो फायनल गेलेला आहे. तुम्ही फक्त कांद्याचे रेट ऐका, तुम्ही अंदाज लावू शकता काय बाजारभाव आहे.
साडेसात आठ सौ रुपये
एक सौ एक सौ रुपये, एक सौ रुपये, एक सौ रुपये. आर्यन,
ओके, साईज लहान आहे कांद्याला, फक्त शंभर रुपये गेलेला आहे.
हाँ देखो चलो
साईज लहान आहे, फक्त शंभर रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे हा. आवाज येतोय माझा डी के वैभव, आवाज येतोय आणि व्हिडिओ दिसतोय का व्यवस्थित?
हाँ, एक सौ रुपये, चार सौ, अरे हाँ, एक सौ रुपये, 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 एक हजार रुपये,
क्या हुआ भैया, क्या हुआ? ओ भैया, सौ रुपये खटा.
एक सौ रुपये कर रहे, हाँ, एक सौ रुपये कर रहे, हाँ, एक सौ रुपये, एक सौ रुपये.
वैभव यांचा कमेंट आहे, एक नंबर कसा गेला? बाराशे रुपये ते तेराशे रुपयेपर्यंत आहे. तो कांदा दाखवायचा, साईज दाखवायचा का सांगा वैभव. बाराशे रुपये ते तेराशे रुपये हायेस्ट एक नंबर बाजारभाव, म्हणजे क्वचित आहे तो पांढरा कांदा सांगतोय. बाकी एक नंबर हजार रुपयाच्या जवळपास आहे. क्वचित बाराशे तेराशे रुपये आहे. एक दोन वक्कल, एक दोन लॉट बघितले तर बाराशे साडेबाराशे रुपयेपर्यंत आहे. अजय ठीक आहे, अं, बरोबर आहे. उत्पादन खर्च जास्त आहे. नागपूर सोलापूर एक डीके बघा, जो आता नाफेड आणि एन सी सी एफने कांदा आणलेला आहे त्याचा प्रभाव आपल्या मार्केटमध्ये दिसत आहे. बोला, नमस्कार.
हा साहेब, राव दोन गोण्या झाल्या तुम्ही त्याचा बावीसशेचा भाव तुम्ही आमच्या देखता इथं सांगितलं दोन गोण्याचा, बाकीचे पाच चारशे आणि आठशे रुपयाचा भाव होती दाखवत जावा की शेतकऱ्यांना.
शेतकरी तुझा व्हिडिओ लय बघतो मी.
हा
आणि तुझ्या व्हिडिओला माझ्या लाईक आहे आणि तुला एक वेळेस मी माझं नाव बी आलं पण बाळू मोरे कमेंट मध्ये.
आमच्या गावात सुद्धा
हा हा
हा, मला काय म्हणा, तुम्ही वक्कल सांगा जावा शेतकऱ्यांना जरा वक्कल किती गोण्याचं ही तरी बघून सांगा जावा. दलाला दोन गोण्याचा बावीसशे रुपये बाजार काढतोय, बावीसशे रुपये बाजार आहे का गावरान?
बाराशे रुपये तेराशे
गेलेला सांगितलं हो का न गेलेला सांगितलं एवढं सांगा.
दोन गोणे सांगा जाऊ पण तुम्ही
नाही नाही
गेलेला आहे का नाही दाखवतो हो, जे चाललंय ते दाखवतो, जे समोर आहे ते दाखवतो.
आमच्या अपेक्षा काय आहे, फक्त तुम्ही दोन गोणे सांगितले पाहिजे. दोन
आता मी
नाही नाही तुम्ही सांगा
गोणे सांगत जा.
एक मिनिट, मी हुडकून
वक्कल सांगा हो वक्कल
तुम्हाला तिथं वक्कल कळतं का नाही कोणीवर?
मी हुडकून कुठे गेले बावीसशे म्हणून जाऊन बघितले का? लाईव्ह चालू असते, जे समोर आहे ते असते.
लाईव्ह तुम्ही तिथं गेलता बघायला, बघायला
हा
तुम्ही हातात कांदे घेऊन ते फोटो दाखवलाय.
गेलता
मग दाखवलं ना, मग चाललेलं दाखवतो ना.
दोन गोण्याचं वक्कल बावीसशे रुपये गेले असं
आता समजा कुठेतरी एक मिनिट ऐका, आता कुठेतरी तेवीस रुपये चोवीस रुपये गेलेला असेल, ते जाऊन हुडकून मी बघतोय का?
नाही गेला तेवीस चोवीस कुठंच नाही गेला. अहो कुठंच नाही गेला तेवीस चोवीस.
समजून घ्या मला जरा, तुमचं सांगू नका.
ते वक्कल आहे, ते वक्कल सांगत ना
मी तुमच्याबद्दल म्हणत नाही, शेतकऱ्यांना फक्त सांगा चार गोण्यांनी.
हा वक्कल सांगतो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही काय म्हणाला समजलं मला, माझ्या पण
अहो तुमच्यामुळे तुमच्या विश्वासावर शेतकरी आमच्या इथं फसतोय हे म्हणायचं मला.
तसं काय नाही, तसं समजू नका काय तुम्हाला.
नाही नाही शेतकऱ्याला तुमच्याबद्दल माहिती अपेक्षा आहे. तुम्ही व्हिडिओ करता.
ओके, काही शेतकरी म्हणतात तुम्ही अ, पूर्ण बाजारभाव दाखवा, सगळा बाजारभाव दाखवा. इथं शेतकरी भेटले होते, ते सांगत आहेत की बघू एवढा पांढरा कांदा बघू, नंतर ना चर्चा करूया.
हाँ बोलो पाँच सौ साढ़े पाँच सौ हाँ छह सौ रुपये. हाँ एक सौ रुपये. हाँ एक सौ रुपये आर्यन. हाँ बोलो चार सौ पाँच सौ हाँ छह सौ रुपये छह सौ रुपये यार गेले. हाँ बोलो दो सौ तीन सौ हाँ तीन सौ रुपये साढ़े तीन सौ रुपये.
ओके, सहाशे रुपये गेलेला आहे हा कांदा. ब डी के यांचा कमेंट आहे, तुम्ही पांढऱ्या कांद्याचा बोलताय, बरोबर आहे, पण मागणी कमी होती ना. ओके अजय, ठीक आहे, थांबू नका, पुढं दाखवत जातो, पांढरा कांदा दाखवतो फक्त. आता तुम्ही फक्त लक्ष द्या, मला कसं बोलत बोलत आणि कांदा दाखवत जर मी गेलो तर लिलाव पुढं जातो.
हाँ दो सौ रुपये
ओके, दोनशे रुपये गेलेला आहे, पाचशे रुपये चालू आहे.
एक हजार रुपये एक हजार रुपये अनिल का एक सौ रुपये करो. अरे एक सौ हाँ एक सौ रुपये एक सौ रुपये
डॅमेज आहे तो भिजलेला आहे, शंभर गेलेला आहे. चारशे पाचशे सहाशे रुपये गेलेला आहे तो, सहाशे गेलेला आहे. पुढं फ्रेश माल आहे,
हाँ चार सौ
साडेआठशे रुपये गेलेला आहे फ्रेश.
हाँ बारह तेरह सौ तेरह सौ तेरह सौ दे. हाँ बोलो पाँच हाँ एक सौ रुपये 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 एक सौ रुपये
ओके, तेराशे रुपये गेलेला आहे. हा कांदा तेवढा तेराशे रुपये दिसलेला आहे. फ्रेश कांदा आहे तो, नवीनच कांदा दिसतोय, म्हणजे त्याला भिजलेला नाही आहे, चिखल नाही आहे, कोणता डाग नाही आहे, त्याच्यामुळे तेराशे रुपये. पण वक्कल पण कमी आहे, तीन वक्कल आहेत, तीन पिशव्या आहेत.
ग्यारह सौ रुपये ग्यारह सौ रुपये पचास एक हजार पचास एक हजार पचास कहाँ तो जाके रुकता मैं मालूम है ना तुम्हारे को. हाँ एक हजार पंच्याहत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार पंच्याहत्तर ग्यारह है ना. हाँ ग्यारह ग्यारह सौ सव्वा ग्यारह सव्वा ग्यारह सव्वा ग्यारह सव्वा ग्यारह सव्वा ग्यारह सव्वा ग्यारह हाँ साढ़े ग्यारह बारह सौ रुपये बारह सौ बारह सौ
ओके, सव्वा अकराशे रुपये गेलेला आहे. हा एकच तेराशे रुपये आपल्याला हायेस्ट दिसलेला आहे,
बाजार उतरलेला आहे ते बी सांग मित्रा.
उतरलेला आहे. क्वचित दाखवा लागलोय, बरोबर आहे, उतरलंय. हो, आता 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 डाउनलोड करके आता डाउनलोड करके आता नेटवर्क नहीं आ रहा. वैभव नमस्ते.
यांचा कमेंट वाचूया, कुठे गेला कमेंट? नमस्ते वैभव, नमस्ते. बद्री यांचा कमेंट आहे हायेस्ट बद्री हायेस्ट तेरा रुपये ते चौदा रुपयेपर्यंत बघितलेला आहे पांढरा कांदा सांगतोय. आणि जो लाल कांदा आहे तो क्वचित एक दोन वक्कल बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. पण तसा बाजारभाव हा आपल्याला एक नंबर सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत आहे. आणि आता दोन शेतकरी तिथं भेटले होते, ते म्हणतात तुम्ही बावीस रुपयाचं का दाखवलात आणि तो हुडकून तुम्ही दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे. पण ठीक आहे, आता त्यांना जे समजायचं ते समजू द्या. मी लाईव्हमध्ये माझ्या आजूबाजूला जे जातोय ते कांदा दाखवत असतो, बाकी कोणीही काही गैरसमज करून घेऊ नका. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे, एकशे तीसच्या जवळपास गाड्यांची आवक आपल्याला दिसून आलेली आहे. पांढरा कांदा परत उद्या मी प्रयत्न करेन, दुसरा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. या व्हिडिओमध्ये आपण फक्त पांढरा कांद्याचा दाखवत दाखवलो होतो, पण परत मध्ये दोन तीन वक्कल हे लाल कांद्याचा दाखवलो आहे. एकूण एक सांगायचं झालं तर बाजारभावाची परिस्थिती ही कमकुवत दिसून येत आहे. जो कांदा चार पाच दिवसापूर्वी बावीस तेवीस म्हणजे वीस रुपये एकवीस रुपयेपर्यंत जात होता, तो कांदा आता आपल्याला चौदा रुपये ते सतरा रुपयेपर्यंत जाताना दिसतोय. चव्वेचाळीस लाईक झालेले आहेत. बघूया बाकी. माझा दोन एकर आहे पण अशी व्यवस्था. तुषार यांचा कमेंट आहे, तुषार गायकवाड यांचा कमेंट आहे, माझा दोन एकर आहे पण ही अशी व्यवस्था बघून वाटतंय रानातच गाडलेला बरा. लाल रुपये खर्च लाख रुपये खर्च झालाय, मातीत घालायची बारी आली आहे. तुषार बरोबर आहे, सर्वांनाच सर्वच शेतकऱ्यांच्या सध्याला डोक्यावर आपल्याला संकट आलेलं आहे. कालसिंग यांचा कमेंट, कसलिंग यांचा कमेंट आहे, पांढरा कांदा दाखवलोय, जरा व्हिडिओ मागे पुढे घेऊन बघू शकता. पांढरा कांद्याचा व्हिडिओ दाखवलोय, लाल कांदा दाखवा. ज्ञानेश्वर ठाकरे, लाल कांदा आपण दुसरा व्हिडिओ दाखवलेला आहे. तारीख बघून व्हिडिओ बघा, तारीख टाकलेली असते आणि माझा फोटो सर्वांना माहीतच असेल. माझा फोटो पण तुम्हाला असं गोल राऊंडमध्ये माझा फोटो येते, तर तशा पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला एक मिनटं दाखवू का म्हणजे कसा फोटो आहे थंबनेलला, म्हणजे तुम्हाला हे होईल की समजून येईल की हा माझा व्हिडिओ आहे, कारण कन्फ्यूज होत असाल तुम्ही. फक्त दोन मिनटं थांबा, तुम्हाला माझा व्हिडिओचा चॅनल दाखवतो आणि फोटो दाखवतो. लाल कांदा दाखवा, ज्ञानेश्वर दाखवलाय. ॲव्हरेज रेट नाव सोमनाथ यांचा कमेंट आहे, average rate Somnath average fourteen red onion fourteen to seventeen eighteen rupees.
मी तुम्हाला माझं चॅनलचा फोटो दाखवतोय, म्हणजे असा तुम्ही चॅनल बघून व्हिडिओ बघू शकता. हा बघा, हा पूर्ण लाल कलरमध्ये जे मी दाखवलेला आहे, थंबनेल लावलेला आहे, याला थंबनेल म्हणतात. आत्ताचा जो व्हिडिओ मी टाकलेला आहे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. तुमच्या कमेंटमुळे फक्त पांढरा कांदा लाईव्ह बारा तारीख असा तारीख बघा, तारीख बघून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि हा फोटो बघत जावा, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. आणि जो लाल कांद्याचा बाजारभाव आहे तो नाफेडमुळे बाजारभाव पडलेला आहे असं ते दाखवलेलं आहे, तिथं तुम्ही ते जाऊन व्हिडिओ बघू शकता. ओके, तर व्हिडिओला आता थांबूया, परत भेटू उद्या दहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान.